मनोज जरांगे पाटीलचे आम्हाला आदेश देशील त्या आजार त्या मनोज जरांगे पाटलाचा आम्ही मान्य करून जे जे गोष्ट घोषणा दिली त्या गोष्टीचं पालन करू आणि शेवटी आम्ही लढाई, आम्ही शेवटी आरक्षण दिलं मुंबई सोडणार नाही. मुंबई कोणाच्या बापाची नाही, आम्ही मुंबई सोडणार नाही. शासन आम्हाला पाणी देव नाही देव, उपाशी मरू, पण आम्ही मैदान सोडणार नाही.
एक महिना या ठिकाणी पाटील म्हणतात तसं आता कसं
ट्रेनने चाललाय तुम्ही, गाड्या नवी मुंबईमध्ये पार्किंग केल्या.
गाड्या वाशी पार्किंग मध्ये आम्ही लावलेल्या आहोत आणि आता एसएमटी आझाद मैदानात जाणार आहोत. मनोज जरांगे पाटीलचे आम्हाला आदेश देशील त्या आजार त्या मनोज जरांगे पाटलाचा आम्ही मान्य करून जे जे गोष्ट घोषणा दिली त्या गोष्टीचं पालन करू आणि शेवटी आम्ही लढाई, आम्ही शेवटी आरक्षण दिलं मुंबई सोडणार नाही. कोणाच्या मुंबई कोणाच्या बापाची नाही, आम्ही मुंबई सोडणार नाही. शासन आम्हाला पाणी देव नाही देव, उपाशी मरू, पण आम्ही मैदान सोडणार नाही. एक मराठा लाख मराठा. नांदेड जिल्हा मुखेड तालुका उमाटवाडी मधून आलेला आहोत. राहुल देशमुख, राहुल देशमुख वाडीकर.
नवी मुंबईमध्ये काल वस्तीला होतात, आज आझाद मैदान.
आझाद मैदान, छत्रपती आझाद मैदानावर चाललेले आहोत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन मांडलेलं आहे जरांगे पाटलांनी आम्ही उपोषणाबद्दल. त्या आंदोलनासाठी हिंगोलीचा संपूर्ण परिवार जो आहे आमचा घेऊन आलेलो आहोत. एक महिनाभर लागल तरी तो आम्ही शिटा घेऊन या ठिकाणी आलेले आहोत आणि एक महिना या ठिकाणी पाटील म्हणतात तसं आता कसं.